रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता असं काम आहे, आता दुकानातच काम आहे आपलं. झोमॅटोला ऑर्डर नाही आहे, तीच संध्याकाळचा विषय राहील. आता तर आपल्याला सोयाबीनच्या पुड्या बांधायच्या आहे. सोयाबीन ठेवलेली तिथं, पुडा काढून ठेवलेला आहे. आता पप्पा गेलेले गावाला, तर आपल्याला सगळ्या पुड्या वगैरे बांधायचे आणि तो समोर जे दोन कप्पे दिसते आहे, हे आपल्याला साफ करायचे आहे. तिथं थोडीशी साखर वगैरे सांडलेली, खालचा कागद वगैरे बदलायचा आहे, इथला पण खालची कागद चेंज करायची आहे, कारण असे तर कप्पे खाली होत नाही, पण रविवारी जास्त गर्दी दिसते, त्यामुळं साखर पुरी संपलेली आहे. तर साखर आज तर नाही, उद्या येणार. तर आपण या साफ करून घेऊ. असे पप्पा तर बोलले नाही काही साफ करायला, पण आपण साफ करून घेऊ आज. आणि या मागं पुढे आहे सोयाबीनच्या, त्या पहिले बांधून घेऊ, त्याच्यानंतर आपण हे साफ करू. आता याच्या किती पुड्या आहेत, पूर्ण गोणीच्या पुड्या बांधायच्या आहे. 5 किलोची गोणी ही सोयाबीनची, जाड सोयाबीन. तर लवकरात लवकर पहिलीच्या पुड्या बांधून घेऊ आपण. औषधच्या बांधायच्या आहे आणि then आपण ते साफ करू. मग हे दोन कप्पे साफ करू, जमलं तर तिसरा पण करू, पण तिसऱ्याला लय तामझाम आहे, ते फक्त रविवारीच होऊ शक्य आहे, कारण तिथल्या पुढं रविवारी खाली होत्या. आता तर बांधून ठेवलेलं आहे. तर हे दोन कप्पे आपण साफ करू. सगळ्यात पहिले आपण या सोयाबीनच्या पुड्या बांधून घेऊ लवकरात लवकर. टाटा तर चालू केलेलं आहे, आता लवकरात लवकर सोयाबीनच्या पुड्या आपण पॅक करून घेऊ. तर मित्रांनो, फायनली सगळ्याच्या पुढे बांधणं झालेलं आहे. त्यांना गाठ मारायचं आहे. अर्ध्या इथं लावलेल्या आहे तात्पुरतासाठी आणि कोणी पूर्ण रिकामी झालेली आहे. तर लवकरात लवकर ह्या बांधून घेऊ आपण, त्याच्यानंतर आपल्याला हे कप्पा साफ करायचे आहे दोघी. तर या पुढे लवकरात लवकर मी बांधून घेऊ. तर चला मित्रांनो, आता हा कप्पा आपल्याला साफ करायचा आहे. इथं बघू शकता, खूप जास्त असं घाण झालेली आहे, कारण फार फार तर साफ नाही करत. तर आता आम्ही मागच्या वेळेस पण मीच हा साफ केला होता आणि हा पण मीच साफ केला होता. पप्पाकडे एवढा टाईम नसतो साफ करायचा, तर आता आपण लवकरात लवकर हा साफ करून घेऊ. पहिले सगळं सामान आपण खाली करून घेऊ. सामान तर सगळं काढलं आपण, बघू शकता. तर ही साखर आपल्याला गाई वगैरे यांना टाकून द्यावं लागेल, चिमण्या वगैरे राहतात त्यांना. याचं सामान इकडे शिफ्ट केलं. आता पहिले हे साफ करून घेऊ आपण. ही सगळी साखर याच्यात भरून आपण साफ करून घेऊ, याचा कागद वगैरे बदलू आणि मग याचं साफ करू, लागू कामाला. तर फायनल मित्रांनो, पुरा कप्पा साफ केलेला आहे, बघू शकता. पुरा कप्पा साफ झालेला आहे. आता त्या पुढे इथलच्या थोड्याफार इथं लावून घेऊ. उद्या या साखरेच्या पुढे बांधायच्या आहे. कप्पा एकदम पुसून पासून आपण नीट केलेला आहे. आता हे सगळं सामान तिथं अरेंज करून वापस हा पण पुसू आपण. आपण याला नीट अँड क्लीन करून टाकू. बघू शकता कसं दिसतोय आता एकदम. तर साफ हे केलेलं आहे, याच्यात झाडू वगैरे मारून त्याला आपण नीट क्लिक करून घेऊ.
तर हे पण ऑलमोस्ट साफ झालेलं आहे मित्रांनो. आता याच्या इथं फक्त आपण कागद टाकून हे सगळं सामान इथं लावून देऊ वापस. जसं होतं तसं ॲज it is. आता थोडंसं चांगलं वाटतंय बघायचं, बघू शकते. पहिले खूपच जास्त कसं तरी वाटत होतं विचित्र. तर हे सगळं सामान आता मी वापस शिफ्ट करतो. तर फायनल मित्रांनो, सगळं साफ झालेलं आहे, बघू शकता. आता थोडंसं ठीकठाक वाटत आहे. तर काम आपलं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवत आपण. तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब झालं पाहिजे चॅनलला मित्रांनो. आपण भेटू नेक्स्ट.